विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र जोरदार मुसंडी मारली होती. आता विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील कोणत्या घटक पक्षाच्या वाट्याला किती जागा येणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच सोलापुरातून मोठी बातमी समोर आली आहे. महायुती सरकारमधील शिंदे गटाचे आरोग्यमंत्री tanaji sawant यांचे पुतणे anil sawant यांनी आरोग्यमंत्री tanaji sawant यांचे पुतणे anil sawant यांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. भैरवनाथ शुगर लवंगी येथील साखर कारखान्याचे ते चेअरमॅन आहेत. anil sawant हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी मंगळवेढा विधानसभा मतदारसंघावर दावा देखील केला होता. मात्र सध्या ही जागा भाजपकडे आहे. या मतदारसंघात भाजपचे समाधान आवताडे हे आमदार आहेत. भविष्यात देखील ही जागा भाजपच्याच वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. anil sawant यांनी sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर चर्चेला उधाण आले आहे. anil sawant हे आता हाती तुतारी घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा लढण्याची शक्यता आहे. ही बाब मंत्री tanaji sawant आणि शिवसेनेसाठी मोठा धक्का असू शकते.